कामगारांना संपवण्याचं पाप केंद्रातल्या भाजपच्या आणि भाजप प्रणित राज्यामध्ये सुरू झालं. कामगाराला न्याय देण्यासाठी है तैयार हम अशा विविध व्यवस्थेच्या माध्यमातून आणि जी लोकशाही आणि देशाचं संविधान संपवण्याचं काम भाजपच्या प्रवृत्तीमुळे देशात सुरू झालं, या देशाचं संविधान, या देशाचं लोकशाही, या देशाचा तिरंगा वाचवण्याचं काम कॉग्रेस पक्ष करेल. है तैयार हम असा हा संदेश या ठिकाणातून आपले नेते या ठिकाणी देणार आहेत. मी जास्त वेळ या ठिकाणी आपलं आणि आपल्या नेत्यांच्या याच्यातून मी घेणार नाही. इंदिराजींनी त्या काळामध्ये याच विदर्भाच्या जनतेला आवाज दिला आणि पूर्ण विदर्भातली जनता त्या काळामध्ये 11च्या 11 खासदार लोकसभेच्या या निवडून इथून पाठवले. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा वातावरण गेलं, पूर्ण देशात गेलं. इंदिराजीचे नातू या ठिकाणी आपल्याला जे देश तोडणारी लोक आहेत, आपसापसामध्ये तणाव निर्माण करणारी लोक आहेत, आपसापसामध्ये लोकांचं भांडण, जात धर्म याच्यामध्ये भांडण लावणाऱ्या जी व्यवस्था सत्तेमध्ये आहे त्या सत्तेच्या विरोधात मोहब्बतचा संदेश घेऊन, मोहब्बत की दुकान घेऊन आज इंदिराजीचे नातू राहुल गांधीजी इथं आलेले आहेत आणि त्यांनाही आपल्याला इंदिराजी सारखा साथ द्यायची आहे. हे आव्हान मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला करतोय. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना पटोलेजी. 20 साली नागपूरला अखिल.